आज दिल्ली पब्लिक स्कूल नाशिक येथे झालेल्या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव येथील सात विद्यार्थ्यांची जिल्हास्तरावर निवड. सध्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा चालू आहेत आणि आज दिल्ली पब्लिक नाशिक मानोरी येथे बुद्धिबळ खेळाच्या स्पर्धा पार पडल्या. तालुक्यातील अनेक शाळांनी या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव येथील मुलांनी बुद्धिबळ या स्पर्धेत बाजी मारली. उत्तुंग अशी कामगिरी करत चौदा वयोगटातील तीन विद्यार्थी व सतरा वयोगटात चार विद्यार्थी असे सात विद्यार्थ्यांची जिल्हास्तरावर निवड झाली. यामध्ये कुमारी आश्लेषा मुळाने, भालेराव भालेराव, रुखसाना मंसुरी, तनुजा खुर्दळ, समृद्धी खुर्दळ, वैभव बेंडकुळे, समर्थ दळवी या सात विद्यार्थ्यांची जिल्हास्तरावर निवड झाली. विद्यालयाचे मुख्याध्यापक नेरकर सर तसेच पंचायत समितीच्या समुपदेशक डिंगोरे मॅडम, ढकांबे येथील विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री तडगे सर तसेच विद्यालयाचे सर्व शिक्षक यांच्या उपस्थितीत सर्व गुणवंत यशस्वी खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. या यशस्वी खेळाडूंना विद्यालयाचे क्रीडा शिक्षक Kishor Kshirsagar sir, Shri Pawar sir, Shri Padvi sir यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री नेरकर सर यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांना सौ डिंगोरे मॅडम, मुख्याध्यापक नेरकर सर व मुख्याध्यापक ताडगे सर यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.